नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आता मेथीची भाजी भरपूर बाजारात येतात, पण मेथीच्या भाजीचा आपण वापर करतो, पण ही देठं आपण फेकून देतो. पण ह्या देठांचा करा परिपूर्ण उपयोग आणि बनवा हेल्दी पदार्थ. खूप काही सांगून जाणारा हा रेसिपी आहे, खूप वेगळे आहे, नक्कीच पहा. आता मी भाजी तर खुडून घेतली होती, मेथीची थोडीशी राहिली होती, 2-4 मेथीचे पानं आहेत ती मी आता काढून घेते. भाजी संपूर्ण घेतलेली आहे आणि अशी शेंडे शेंडे काढून घेतात, म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही करत असतो, शेंडे शेंडे काढून घेतो आणि भाजीचे देठं सगळे फेकून देतो. हे बघा, ही सगळे फेकून देतो का नाही आपण. तर ह्या देठांचा आता परिपूर्ण उपयोग करा. हेल्दी पदार्थ दाखवणार आहे, पहा तुम्ही. देठं सगळी खुडून घेणार आहे मी आता, पहा मुळापर्यंत खुडून घेणार आहे, खाली मूळ फक्त काढून टाकणार आहे, पुऱ्या देठाचा वापर करणार आहे. वा पहा, एवढी हेल्दी पदार्थ बनतोय. आपण प्रत्येक वेळेस पहा तुम्ही पानं पानं घेतो आणि देठं फेकून देतो, पण देठं कधीच फेकून देऊ नका, खूप जीवनसत्व आहे त्याच्यामध्ये. तर नक्कीच पहा मैत्रिणींनो, देठाचा करा परिपूर्ण उपयोग असं तुम्हाला दाखवलेलं आहे. ही सगळी देठं आहेत, तुकडे करून घेतलेली आहे मी आता. हे बघा, पूर्ण देठच आहे ती. हे अशी त्याचं फार पाठीमागची बाजू मुळं काढून टाकायची फक्त आणि देठं ठेवायची. हे पहा, अशा पद्धतीने मी देठच मुळं काढून टाकलेली आहे आणि देठच ठेवलेली आहेत फक्त. तर हे देठापासून काय बनतंय पहा तुम्ही, खूप हेल्दी पदार्थ बनणार आहे, तो तुम्ही पहा नक्की. तर पहा, इथे मी आता ही देठं आहेत ना धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि ह्याला मी आता चिरण्याचा प्रयत्न करणार आहे, चिरून घेणार आहे देठं मी. तर कशा पद्धतीने चिरणार आहे पहा तुम्ही, आता मला दाखवते. तर इथे पाट घेतले, चिरायचे घेतलेले आहे खाली आणि ह्याच्यावर मी चिरून दाखवणार आहे तुम्हाला. ही सर्व भाजीची देठं घेतलेली आहेत, पूर्ण मुळं फक्त काढून टाकलेली आहेत, नंतर पूर्ण देठं आहेत मुळापर्यंत. तर पहा तुम्ही आता अशी चिरणार आहे त्यांना, पहा अशा पद्धतीने चिरून घेणार आहे. देठाचा खरंच ह्या मेथीच्या भाजीमध्ये खूप विटामिनने भरलेली मेथीची भाजी आहे. तर आणि चवीला तर खूप चांगली लागते. थंडीमध्ये तर अगदी खावंच ही भाजी. थंडीमध्ये भरपूर येते, म्हणतात ना सीझनच्या भाज्या, तशा थंडीमध्ये भरपूर भाज्या येतात. देठी ह्या पालेभाज्या येतातच, पण मेथी एवढी चविष्ट लागते ना. आणि मेन गोष्ट मेथी घ्यायची, मेथा नाही घ्यायचा भाजीमध्ये पण. हे मेथी ही ना मेथी आहे म्हणजे ही कडू होणार नाही.
आपण कुठलीही रेसिपी केली ना, मेथी म्हणजे काय करायचं, एक दांडा असला ना फक्त तो मेथा असतो आणि एकाच मेथीच्या झाडाला 2-4 फांद्या फुटलेल्या असतात अशा, मग तो मेथी असती. ती मेथी घ्यायची, ती कडू होत नाही, चविष्ट लागते भरपूर. आपण कायम लक्षात ठेवा, ती एका झाडाला 2-3 फांद्या फुटलेल्या असतात ना, ती भाजी घ्यायची कधी पण. ती खूप चविष्ट पण असते, कडू होत नाही, काय नाही. तर ही मी सर्व चिरून घेते, मग तुम्हाला दाखवते. पुढे काय बनणार आहे, काय करणार आहे पुढे ते पण लक्षात ठेवा. तर ही सगळी मी भाजी एका प्लेटमध्ये भरून घेते पूर्ण. काही मोठे तुकडे केलेत, काही छोटे केलेत मी. आता हे झालेली आहे आपली चिरून, तर ही भरून ठेवते एका बाजूला पहिलं, नंतर काय काय लागणार आहे त्याला ते दाखवते तुम्हाला. ते हे बघा, ही थोडीशी देठं राहिली होती, ह्याची मी तुकडे करून टाकते आता. ह्याचे तुकडे करायचे म्हणजे मिक्सरमध्ये टाकायचे, तर आपल्याला वाटलं पाहिजे ते. तर हे सर्व टाकते. ती पानं ठेवणार आहे, थोडी 2-3 होती ना झाडं माझ्याकडे मेथीची, त्याची पानं मी ठेवलेली आहेत, ती नाही टाकायची वाटायला, ती तशीच ठेवायची. बघा जून झालेली मेथी आहे, जास्त कवळी पण नाही आहे. आता ह्याच्यात मी पाणी घालणार आहे. आधी काय काय घालते पहा तुम्ही. मिरच्या घेतलेल्या आहेत 7-8 चांगल्या. लसूण घालायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे आलं असलं तर आलं पण वापरू शकता तुम्ही. माझ्याकडे आता नाही आलं तर मी नाही घातलं, नाही तर आलं घातलं तरी पण टेस्ट वाढते त्याला, त्या रेसिपीला. तर इथे बघा लसूण आणि मिरच्या टाकलेल्या आहेत. आता ह्याच्यात पाणी ओतणार आहे मी आणि हे पाण्याने एकदम बारीक वाटून घेणार आहे मी. पहा बरं कशा पद्धतीने बारीक वाटून घेणार आहे मी. पूर्ण पहा व्हिडिओ, मग कळेल तुम्हाला किती बारीक वाटणार आहे. ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला काय अजून, तर इथे मी टाकलेलं आहे जिरं. जिऱ्याने छान चव येते त्या भाजीच्या देठांचं काय बनवणार आहे त्याला. छान बारीक वाटून घ्यायचं ते. हे बघा आता वाटून घेते कशी दाखवते तुम्हाला. हे बघा किती सुंदर रंग आला आहे त्याला, मस्त वाटतंय ना हिरवी हिरवी देठांचं ते मसाला. तर इथं घेतलेलं आहे आपलं गव्हाचं पीठ, 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेणार आहे.
हे पहा, आणि एक वाटी बेसन पीठ घेणार आहे. हे झालं हे पिठं आपल्याला. आता पिठांपासून काय बनते पाहूया. आता आणखीन घेणार आहे पहा, एक एक जिन्नस टाकते, लक्षात ठेवा. धणे पावडर 1 चमचाभर, हळद अर्धा चमचा, ओवा 1 चमचाभर, आणि हे वाटलेलं आहे ना आपण सगळं मेथीचं देठांचं, ते पूर्ण टाकायचं त्याच्यात. पहा रंग काय जबरदस्त आला आहे त्या देठांचा, खूप छान रंग आला आहे मैत्रिणींनो. आता मी भांडं लागलं तर पाणी मी धुणार आहे, नाही तर नाही धुणार. तर ह्या पिठाला जेवढं लागेल तेवढंच पीठ घालायचे आपल्याला आणि मीठ घालायचं आणि छान मळून घ्यायचं आहे. आणि ही मेथीची ते पानं खुडली होती ना आपण, ती टाकायची आहे त्याच्यात. आणि मी आता त्याच्यात दिसावा छान म्हणून चिली फ्लेक्सचा एक अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि हे पीठ मळून घ्यायचं छान. तर मीठ बीठ सर्व टाकलेलं आहे त्याच्यात मी. आता पहा पुढे छान असं आपण पोळ्यांना पीठ मळतो ना त्या पद्धतीने पीठ मळायचे. पहा तुम्ही आता अशी छान पीठ मळून घेते एकदम मस्त. ह्याला जरा पण नाही लागणार आपल्याला टाकायला काहीच, पाणी बिलकुल वापरायला येणार, तेवढ्यातच मळणार आहे पीठ. एकदम माप परफेक्ट आहे हे लक्षात ठेवा. जरा पण आता मी ते देठांचा वाटलेलं ते घातलं आहे आणि 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ. हे बरोबर पीठ झालेले आहे मस्त. हे बघा, त्या पानं पण दिसायला लागलेली आहे, थोडी थोडी पाने आहे टाकली होती ना आपण, ती पण त्याच्यात दिसायला लागली आहे. तुम्हाला आता समजलं असेल काय बनतं याचं, म्हणजे ह्या सामग्रीवर समजलेच असेल तुम्हाला काय बनणार आहे. तर मैत्रिणी पहा आता पुढे काय बनते, तर नक्कीच पहा पुढे. अजून तर मी सांगणार नाही तुम्हाला, तुम्हाला अंदाज आला असला तर ठीक आहे, नाही तर आता बनवताना कळेल ना आपल्याला. तर हे मी जरा बाजूला ठेवते आणि इथे काय करते, पळपट घेते, पळपटावर आता हे परत खोलून पाहते. पळपट पण घेतलेलं आहे.
आता ह्याचे गोळे करायचे आहेत आपल्याला, तर ह्याचे मला करायचे आहेत थेपले. मेथीचे ठेपले एवढे चविष्ट होतात, तुम्ही मेथीची पानं घालून करताना त्याला बिलकुल चव नसते, म्हणजे खूप कमी चव. आणि हे देठांचं बनवतो ना, अप्रतिम चव आहे त्याला. सगळा रस त्याच्यात गेलेला आहे, पूर्ण रस निघालेला आहे देठांचा आणि एवढा जीवनसत्व त्याच्यात आहे. तर मैत्रिणींनो, मी ठेपले करणार आहे, पण तुम्ही खरंच देठं फेकून देऊ नका, अशा पद्धतीने उपयोग करा, काहीतरी त्याचं झालं पाहिजे. पालेभाज्यांचं मेन चीज आहे देठांमध्ये, मेन सर्व काही जीवनसत्व आहे देठांमध्ये. तर आपण देठच फेकून देतो, फक्त पाणी पाणी घेतो, का की तोंडाचे चोचले आपले आहेत ते आपल्याला नकोच म्हणतात देठं. पण अशा तऱ्हेने उपयोग करा मैत्रिणींनो, खरंच वेगळं काहीतरी करण्याची हमेशा मी करत असते, हेल्दी पदार्थ करत असते. तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा नक्कीच. आणि मैत्रिणींनो, दुसरं काय माहिती आहे, जेवण बनवणं एक नुसतं पोटभरीचं नाही, नुसतं पोट भरायचं म्हणून जेवण नाही बनवायचं. जेवण बनवणं म्हणजे एक कला आहे आणि ही कला आपल्याला आलीच पाहिजे, ही सर्वांकडे पोचली पाहिजे. हा आमचा प्रयत्न आहे, माझा तर प्रयत्न आहे का हा सर्वांना मी जे बनवते, मला जे येतं ते सर्वांना आलं पाहिजे, म्हणून मी दाखवत असते हमेशा, वेगवेगळे पदार्थ दाखवत असते तुम्हाला. बरेचसे व्हिडिओ मी झालेले आहे आणि हेल्दी पदार्थ तर भरपूर दाखवते तुम्हाला कायम. टाकाऊपासून टिकाऊ म्हणतात ना तसं. आता हे तसंच आहे, आपण फेकून दिली असती मेथीची देठं, पण या देठांचा काय उपयोग करता तुम्ही? पानांचा जे उपयोग नाही होत तेवढा देठांचा होतो. तर मी ह्या कागद टाकून याच्यावर छोटीशी टोपली माझी, टोपलीत मी काढून ठेवते. बघा किती सुरेख झालेली आहे ठेपला. हा ठेपला 8 दिवस राहू शकतो. कुठेही गेलं, प्रवासाला नेला, पिकनिकला गेलं, कुठेही नेला, ट्रेनमध्ये इकडे तिकडे, म्हणजे लांब प्रवास करायचा असला तिकडे नेला तरी चालतोय. अशा पद्धतीने तुम्ही करा थेपले, खरंच जबरदस्त आहे. देठांचा उपयोग करून घ्या खरंच, पानांचा न करता देठांचा उपयोग करा, खूप अप्रतिम चव आहे त्याला देठांना. नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण. आणि असे खरपूस भाजायचे, थोडे थोडी पानं पण टाकली होती ना, ती पानं पण दिसतात त्याच्यावर बघा. आणि चिली फ्लेक्सनी आणखीन छान रंग यायला लागलेला आहे, छान दिसायला लागलेला आहे चिली फ्लेक्स टाकल्यामुळं.
रंगही सुंदर दिसते पहा. आणि तुम्हाला मोठे करायचे तर मोठे करू शकता, छोटे करायचे तर मुलांच्या टिफिनसाठी द्या, नाश्त्यासाठी करा, जेवणासाठी करा, बाहेर पिकनिकला जाण्यासाठी करा, म्हणजे बऱ्याच ठिकाणी करू शकता. आता ह्याच्याबरोबर खायचे काय तुम्ही म्हणसाल, ह्याच्याबरोबर दही तर चालतंच आहे, दही तर प्रश्नच नाही आहे. ह्याच्यावर लोणच्याबरोबर खायच्या, खरड्याबरोबर खा, तुम्ही चटण्या कुठल्या असल्या त्याच्याबरोबर खा किंवा सॉस असला त्याच्याबरोबर खा. तसं तर खायला असंच खाल्लं तरी चहाबरोबर खा, एवढा टेस्टी लागते ना, खूप भारी. तर मी आता 2-4 बनवून दाखवते तुम्हाला, नंतर बनवून ठेवून आणि गरमागरम खाल्लं ना तर खूपच छान. बघा किती सुंदर रंग दिसतो त्याचा. अशा पद्धतीने बनवा मैत्रिणींनो, खरंच काहीतरी काही वाया जाऊन देऊ नका. आपण खरंच पैसा देऊन मोलामागाचा आपण आणून घेतो, पण अशा काही उपयोगी असतात वस्तू ना, हेल्दी पदार्थ आपण टाकून देतो आणि नुसती पाण्या पाणी घेत असतो. तर नाही, तुम्ही पाण्या तर घ्याच, पण असे देठांपर्यंत घ्या आणि देठांचा असा उपयोग करा. आता आपण देठं तशीच टाकली असती भाजीत तर भाजीत चांगली नसती लागली, पण मी ते देठं घेऊन वाटली ती, तेव्हा ती आता ह्याला रंग आला एवढा सुंदर दिसते. म्हणजे आपलं जीवनसत्व बी गेलेलं आहे त्याच्यामध्ये आणि भाजी तर माझी होणार आहे बाजूला. पहा बरं, असं काहीतरी वेगळं करण्याची मला खूप आवड आहे, मी करत असते हमेशा. हे बघा सुंदर होतात, पटापट होतात, वेळ लागत नाही. आता मी 5-6 करून घेते, नंतर बंद करून ठेवणार आहे आणि नंतर मुलं आल्यावर, घरात सर्वजण आल्यावर मग देणार खायला. हे आता 5-6 बनवलेले आहे टोपलीत, मला दाखवते पण. हे पहा सुंदर दिसतात, किती आकर्षक वाटतात ना मैत्रिणींनो. हे पहा किती सुरेख दिसतात, दिसतात ना भारी. तर मी अशीच ही ह्यांना गुंडाळून ठेवते टोपलीमध्ये. तर टोपलीमध्ये तुम्ही चटणी घ्या, कांदा घ्या किंवा खरडा घ्या, काही घ्या, त्याच्याबरोबर छान लागतात. हे बघा, आवडली का? आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कशी वाटली माझी हा देठांचं. आवडलं का तुम्हाला? ढेपले हे देठांचे किती सुरेख दिसतात पहा. खरपूस भाजले गेलेले आहे, रंग फार सुंदर आहे. तर चला मैत्रिणींनो, परत भेटूया.